हॅलो नमस्कार मैत्रिणी, चला तर मग मैत्रिणींनो, आज पाहूया आपण गव्हाच्या पिठापासून बनवायची आहे ही मटरी. तर बघा, मी हे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे साधं, आणि त्याच वाटीने मी एवढा एवढी वाटी हे घेतलेला आहे, रवा घेतलेला आहे. आणि ही आपली दुकानात रेडीमेड जी डाळ मिळती, मुगाची डाळ, ती डाळ डाळ घेतली आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे पॅकेट भेटतं. ही अशी ही मटरी आहे, म्हणजे मुगाची डाळ आहे. आणि मोहन घालायसाठी तेल घेतलेलं आहे एक वाटी, आणि हे ओवा घेतलेला आहे एक चमचा, आणि खायचा सोडा एक चमचा आहे, आणि परत साधं नमक आहे एक चमचा. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला एवढं साहित्य लागत आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊया. तर कशा प्रकारे मळायचं हे मी तुम्हाला सांगते थोडक्यात. मी घालते थोडीशी, जरा टेस्ट वेगळी येते ना म्हणून घातली थोडीशी, थोडीच घातली. तुम्हाला आवडली तर घाला, नाही घातली तरीही काही हरकत नाही. अशा प्रकारे आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे आणि त्याला हो थोडंसं तेल लावायचं आहे, पाहू शकता. आणि आता दहा मिनटं दहा ते पंधरा मिनटं असाच थोडासा भिजून द्यायचा आणि नंतर आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे आपलं मटरीचं पीठ तयार झालेलं आहे. ही आहे गव्हाच्या पिठाची मटरी. अशा प्रकारे आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. दहा आता दहा ते पंधरा मिनिटं आपण असंच ठेवूया. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण या हे करून घ्यायचं आहे.
आणि नंतर अशा ह्या मॅगी खायच्या चम्मचने आपल्याला असे असं हे करून घ्यायचं आहे की जेणेकरून त्या फुगल्या नाही पाहिजे, कारण ह्या फुगल्या नाही पाहिजे ना, तर त्यासाठी आपल्याला हे अशा प्रकारे त्यांना हे करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण चपातीला आपण अशा प्रकारे हे करून घे होल पाडून घेतलेले आहे. आणि आता मी ह्या चमच्याने कट करणार आहे. मी चौकोनीच कट करणार आहे, तुम्ही पाहू शकता, कारण ती डिझाईन छान दिसते त्यासाठी. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहेत. इझिली आहेत, सिंपल प्रोसेस आहे, काही अवघड नाहीये, कारण आपल्याला मैदा पण आपल्या शरीराला चांगला नाही जास्त खाल्ल्याने, त्यासाठी हे खूप छान आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मटरी, याला खस्ता मटरी असे म्हणतात. ही झाली आपली खस्ता मटरी. तर अशा प्रकारे आपल्याला आता स-, सर्व कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्या पूर्ण मटऱ्या कापून तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे पूर्ण कट केलेल्या आहेत. आता आपण तळून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आता आपण कशा प्रकारे तळणार आहोत. आता आता तेल पूर्णपणे गरम झालेलं आहे. आता आपण आपली मटरी याच्यामध्ये टाकणार आहोत. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे. पाहू शकता तुम्ही, अशी ही आपल्याला क्रिस्पी मटरी तळून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर असा वास सुटलेला आहे. खूपच खूपच छान असा वास सुटलेला आहे. आणि ही एकदम क्रिस्पी होणारी ही अशी बटरी मटरी आहे, गव्हाच्या पिठापासून तयार केलेली मटरी. कारण आता जास्त मैदाही जास्त आपल्या शरीराला चांगला नाही खायला खाल्लेला, त्यासाठी ही चांगली अशी मस्त क्रि-, क्रिस्पी अशी ही मटरी आहे.
आणि करायलाही खूपच सोपी आणि एकदम सुटसुटीत, काही घरात जे अवेलेबल आहे आपलं त्यामध्येच ही बनणारी आहे. काहीही आपल्याला विकत घ्यायचं नाहीये. केवळ फक्त मुगाची डाळ मी विकत आणलेली आहे की जेणेकरून ती म्हणजे आपल्या मार्केटमध्ये पाऊचमध्ये असती ना, पॅकेटमध्ये मिळती ती मूग डाळ आहे. ह्या कलर बी किती सुंदर झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मटरी तया-, तळून घ्यायची आहे. हे पाहू शकता, अशा प्रकारे आपली ही पूर्ण मटरी आपल्याला तळायची आहे आता.